अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्रावणी दुसरा सोमवार पूजा कशी करायची? पूजेमध्ये आपण ज्या वेळेला अभिषेक करतो त्यावेळेला अभिषेक पंचामृत स्नान घालताना कोणता मंत्र म्हणायचा आणि शिवमुठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणून शिवमुठ अर्पण करायची आणि बेलपत्र अर्पण करताना कुठल्या मंत्राचा उच्चार करत बेलपत्र कशा पद्धतीने अर्पण करायचं हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघा, ज्या वेळेला आपण पहिला सोमवार अर्पण झाला आपला पूजा, आता श्रावणी दुसरा सोमवार आपली पूजा आहे आणि या पूजेमध्ये आपल्याला तिळाची शिवमुठ कशी अर्पण करायची हे आपण पाहूया. तर आता बघा, पूजेला सुरुवात करूया. आता पूजेला सुरुवात करायची म्हटलं तर पहिल्या प्रथम आपल्या इथे आपण तांदळाच्या छोट्याशा राशीवर गणपती बाप्पाची स्थापना केली, म्हणजे गणपतीची सुपारी, म्हणजे त्याला आपण गणपती म्हणूया. आणि त्यांना पंचोपचार पूजा करून आपण जे रुईचे वस्त्र आपण त्याला अर्पण करायचे असतात, कारण गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय कुठलीच पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. अगोदर गणपती बाप्पाचीच पूजा आपल्याला करावं लागत असते. त्यामुळे आता महादेवाच्या अभिषेकाच्या अगोदर आपण अशा पद्धतीत गणपती बाप्पाची पूजा करायची. आता यानंतर आपल्याला एक बेलपत्र आणि त्याच्यावर बेलपत्र आसन म्हणून आणि त्याच्यावर आपल्या देवघरातील शिवलिंग आपण ठेवायचं आहे. आता हे शिवलिंग आहे जे पितळेचा, तो सर्वांच्याच घरात असायला पाहिजे आणि आपल्याला त्याला पंचामृताने स्नान घालायचंय. आता पंचामृताने स्नान घालताना एक तर तुम्ही रुद्र अध्याय पठण करा, नाहीतर महिमन स्तोत्र पठण करा, मराठी प्राकृत किंवा संस्कृत, किंवा त्यानंतर तुम्ही ओम नमः शिवाय असंही म्हणत अभिषेक करायचा घालायचा, किंवा आपण शिवाय नमः असा कुठला तरी, नाहीतर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमय बंधनान मृत्युमोक्षिमा अमृतात, हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हणत सुद्धा आपण श्री महादेवाला अभिषेक करू शकतो. आता हा अभिषेक आपण आपल्या घरामध्ये करायचा आहे, कारण जर गळतीचं जलपात्र लावलं तर त्यातून पंचामृत हे पडणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण चमच्याद्वारे पंचामृतानं स्नान घालायचं. आता पंचामृतानं स्नान झाल्याच्या नंतर महादेवाला आपण आसनावर ठेवलेलं आहे, पण कुठेही महादेवाचं आसन हे जर बेलपत्र असेल तर खूपच चांगलं. आता बेलपत्रावर ठेवल्याच्या नंतर आपण त्यांना अगोदर ठेवल्याबरोबर महादेवाला अगोदर भस्म अर्पण करायचा. आता हा भस्म अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय नमः असा कुठला तरी एक मंत्र म्हणत, किंवा असं आजूबाजूला कुठेतरी आपण बोलत आहोत आणि ती महादेवाची पूजा करत आहोत असं नाही चालणार, कारण महादेवाची पूजा करताना महादेवाचा मंत्र आणि ध्यान हे महादेवावरच आपलं असलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण तो मंत्र अर्पण हे पूजा करायची. आता पूजा म्हणजे अगोदर आपण सर्व झाल्याच्या नंतर हळदी कुंकू अक्षदा अशी पंचोपचार पूजा केली आणि पंचोपचार पूजा झाल्या केल्याच्या नंतर आपण त्यांना अलंकारार्थ अक्षदा अर्पण करायचे असतात, कारण एवढे अलंकार आपण महादेवाला देऊ शकत नाही. आणि ज्या वेळेला एखादी पूजा होती बघा, अभिषेक होतो, त्यावेळेला जे जानवं असतं, जे आपण ब्राह्मणाला अर्पण करतो जोड जानवं, त्याच पद्धतीने एक जानवं आपण पाच पदरी श्री महादेवाला आपल्याला अर्पण करायचं असतं. कारण पूर्ण पूजेचं फळ मिळण्यासाठी जानवं आणि ही टोपी म्हणजे मुंडासं आपल्याला अर्पण करायचं असतं. याला मुंडासं पण असेही म्हणतात. आणि एखादं रुईचं वस्त्र लांब आपण त्यांना अर्पण करायचं, कारण बघा ह्या या पूजेद्वारे संपूर्ण पूजा होते. बघा एखाद्याला आपण स्नान घातलं, जेवायला दिलं, आरती केली आणि त्यांना जर कपडेच नाही घातले तर ती पूर्ण पूजा होईल का? त्यामुळे ही संपूर्ण पूजा होते अभिषेक सहित. तर ही संपूर्ण पूजा या याच्याद्वारे वस्त्राद्वारे होत असते. आता ही सर्व पूजा झाली. आता यानंतर आपल्याला पहिल्या प्रथम बेल अर्पण करायच्या अगोदर आपल्याला इथे रास म्हणजे आपण जी शिवमूठ आहे ती शिवमूठ आपल्याला अर्पण करायची आहे. बघा पहिल्या प्रथम शिवमूठ अशी मुठीत घ्यायची आणि नंतर अंगठ्याच्या साहाय्याने अंगठ्याच्या बाजूने टाकायची, नंतर सरळ हाताने टाकायची ती शिवमूठ शिवलिंगावर आणि नंतर अशा मुठीनं करंगळीच्या साईडने सोडायची, अशी मूठ सोडून द्यायची आणि म्हणायचं, मूठ सोडताना म्हणायचं की हे महादेवा, मी जर कोणाची नावडती असेल तर माझ्या नंदेची, माझ्या भावाची, माझ्या प्रत्येक आता तुमचे जेवढे नातेवाईक, माझ्या नवऱ्याची, माझ्या सासूची, माझ्या धीराची, तर सर्वांची मी आवडती करा असं म्हणून महादेवाला शिवमूठ अर्पण करायचे आणि त्यानंतर एक बेलपत्र हे अर्पण महादेवाला करायचं. आता बेलपत्र अर्पण महादेवाला झाल्याच्या नंतर त्यांना धूप आणि दीप द्यायचा. नंतर आपले फळं, नैवेद्य जे काही असेल, गोड पदार्थ, खडीसाखर, पेढे जे असेल ते आपण महादेवाला अर्पण करायचा. आणि त्यानंतर आता हा बेल आपण अर्पण एकशे आठ करणार आहोत. आता एकशे आठ बेल अर्पण करताना सतत आपल्या मनामध्ये श्री शिवाय, श्री शिवाय, ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः असं एक तरी मंत्र आपण म्हणत बेल अर्पण करायचा. किंवा नित्यसेवेमध्ये एकशे आठ हे महादेवाचे मंत्र आहेत ते आपण म्हणून जर बेल अर्पण केला तर अति उत्तम. जर काही शक्य नसेल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत हा बेल आपण एकशे आठ महादेवाला अर्पण केला. आता हा इथे संपूर्ण बेल अर्पण आपण केला, नामस्मरण करत एकशे आठ वेळा आपण मध्येच कोणाशीही बोलायचं नाही. आणि त्यानंतर बघा आता बेल अर्पण झाल्याच्या नंतर महादेवाला आपल्याला फुले अर्पण करायचे असतात. आता ही फुले अक्षदा अर्पण करायच्या. अक्षदा अर्पण झाल्याच्या नंतर एकशे आठ नंतर आपण व्यवस्थित श्री महादेवांना फुले अर्पण करायची. आता ही फुले चढवली आपण महादेवावर. आता फुले चढवल्याच्या नंतर वेळ येते ती आरतीची. मग आरती महादेवाची आणि गणपती बाप्पाची आपण म्हणून घ्यायची. आता आरती करायची आणि आरतीत विशेष महादेवाच्या आरतीमध्ये कापूर हा असलाच पाहिजे. त्यामुळे महादेवाची आरती करताना विशेष लक्ष द्या, कापूर हा आपल्या आरतीमध्ये राहायलाच पाहिजे तरच ती महादेव, कारण कर्पूर गौरम करुणा अवतारम कारण ते कर्पूर गौरम आहे, त्यामुळे त्यांच्या आरतीमध्ये कापूर हा असलाच पाहिजे. अशा प्रकारे कापराची आरती झाली आपली. सर्व झाल्याच्या नंतर आपण सर्व महादेवाला प्रार्थना करायची आणि आपल्याकडून काही चुका झाला असेल तर त्याची माफी पण आपण महादेवाला श्री शंभूला मागायची असते. आता ही संपूर्ण पूजा आपण इथे केलेली आहे दुसऱ्या श्रावणाची. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, तर अशा प्रकारे आपण ही पूजा केलेली आहे. आता तुम्ही पूजा पाहिली कशा प्रकारे करायची, तर या प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे श्री महादेवाची. श्री शिवाय नमस्तुभ्यम.